नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ यांना रायझिंग अवॉर्ड 2025. ओझर, भारतीय जनता पार्टी उत्तर ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ यांना नुकताच दैनिक देशदूत यांचा रायझिंग अवॉर्ड 2025च्या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असून दिनांक जुलै 28 रोजी आशिया खंडातील युरोप म्हणून नावारूपास येऊ लागलेल्या व्हिएतनाम या देशात पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. दरवर्षी रायझिंग अवॉर्ड हा आपापल्या क्षेत्रात कार्यकर्तृत्वाचा अमिट ठसा उमटविणाऱ्या उदयोन्मुख व्यक्तींना रायझिंग स्टार अवॉर्ड हा देण्यात येत असतो. या वर्षाचा रायझिंग अवॉर्ड पुरस्कारासाठी शंकरराव वाघ यांची निवड करण्यात आल्याने सर्व क्षेत्रातून शंकरराव वाघ यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.